बातमी भंडाऱ्यातून समोर येते. भंडाऱ्यामध्ये 1,60,000चा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. भंडारा स्थानिक गुन्हे शाखेला गुप्त माहिती मिळाली की शहरामधील संत लहरीबाबा वार्ड येथील एका घरामध्ये गुटखा तंबाखू साठवून ठेवण्यात आलेला आहे आणि या माहितीच्या आधारे पोलिसांनी धाड टाकली असता शासनाने बंदी घातलेला गुटखा तंबाखू त्या ठिकाणी आढळून आला. सर्व माल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण 1,60,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आलेला आहे. 4 आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे.
त्या अनुषंगाने तिथं स्थानिक गुन्हे शाखेचे PI Chincholkar साहेब आणि त्यांच्या टीमनं रेड कारवाई केली. त्यामध्ये त्यांना जवळपास शासनाने प्रतिबंधित केलेला 1,60,000 रुपयाचा विविध प्रकारचा गुटखा, तंबाखू मिळून आलेला आहे. त्यामध्ये 4 आरोपींना अटक केलेली आहे. आरोपींची नावे आहेत राजू नंदुरकर, सुनील निमजे, रमेश कोहाड, देवीदास निपाणे. या चारही आरोपींना पोलीस स्टेशनला इथं आणल्यानंतर त्यांना अटक केलेली आहे. आज त्यांना माननीय कोर्टात हजर केले असता कोर्टाने त्यांचा दिनांक 6 पर्यंत PCR दिलेला आहे.